Jalgaon मध्ये शिक्षक मतदारांना पैसे वाटल्याचा आरोप केल्यानंतर आता झी चोवीस तासच्या बातमीचा इम्पॅक्ट पाहायला मिळतोय. या संदर्भात चौकशीचे आदेश देण्यात आले. अप्पर जिल्हाधिकाऱ्यांकडून पैसे वाटपाच्या चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत. Nashik शिक्षक मतदारसंघ निवडणुकीमध्ये पैसे वाटपाची बातमी सातत्यानं झी चोवीस तासनं या बातमीचा पाठपुरावा केलेला होता आणि त्यानंतर आता हा इम्पॅक्ट पाहायला मिळतोय. Jalgaon मध्ये शिक्षक मतदारांना पैसे वाटल्याच्या आरोपाप्रकरणी चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत. अप्पर जिल्हाधिकाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांकडून पैसे वाटपाच्या संदर्भात चौकशीचे आदेश देण्यात आले. Nashik शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये पैसे वाटपासंदर्भात झी चोवीस तासनं ही बातमी लावून धरलेली होती आणि त्यानंतर आता या बातमीचा इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळतोय. अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी या पैसे वाटपाच्या संपूर्ण प्रकरणाच्या मध्ये चौकशीचे आदेश जारी केलेले आहेत. झी चोवीस तासच्या बातमीचा इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळतोय. सातत्यानं झी चोवीस तासनं या बातमीचा पाठपुरावा केलेला होता. Jalgaon मध्ये शिक्षक मतदारांना पैसे वाटल्याचा आरोप झालेला होता. वाल्मिक जोशी आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. वाल्मिक, आपण पाहतोय सातत्यानं झी चोवीस तासनं या बातमीचा पाठपुरावा केल्यानंतर आता कुठेतरी इम्पॅक्ट पाहायला मिळतोय.
निश्चितच बघायला गेलं Nashik मतदारसंघाच्या संदर्भात बघायला गेलं तर मुख्यमंत्री हे Jalgaon जिल्ह्यात आले होते, त्यांची सभा देखील झाली होती आणि त्या सभेनंतर सुषमा अंधारे यांनी ट्विट केलेलं होतं, एक व्हिडिओ व्हायरल केलेला होता की ज्याच्यामध्ये मतदारांना हे पैसे व इतर साहित्य वाटप करताना झी चोवीस तासच्या हा व्हिडिओ लागला होता. त्याचीच दखल घेतला आज Jalgaon जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी एक आदेश जाहीर केलेला आहे आणि त्या आदेशामध्ये सांगण्यात आलेलं आहे की याची सखोल चौकशी करण्यात यावी, यामध्ये जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करण्यात आली असं त्या अहवालामध्ये सादर केलेलं आहे.
निश्चितच या चौकशीनंतर आता काय कारवाई होते हे पाहणंही महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.